कामगार संघटनेचा, स्पेअर पार्टचा पुरवठा, स्पेअर पार्टचा पुरवठा.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
मल्टी ट्रेडचं आखलेलं धोरण रद्द. मल्टी ट्रेडचं आखलेलं धोरण
झालंच पाहिजे.
महागाई भत्ता, महागाई भत्ता. कामगारांची कमतरता, कामगारांची कमतरता.
पाहिजे.
रखडलेला डीए, रखडलेला डीए. राज्यभर आमच्या कामगार संघटनेच्या वतीने पूर्णपणे धरणे आंदोलन आणि निदर्शने आयोजित केलेली आहेत. याचा उद्देश हाच आहे की कामगार संघटनेचे जे आमच्या मागणी आहेत, या मागण्यांच्या संदर्भामध्ये प्रशासनाने सकारात्मक विचार करावा आणि कामगारांची जी आर्थिक देणी रखडलेली आहेत त्या देण्यांच्या संदर्भामध्ये सकारात्मक विचार करून या महिन्यापासून जे आमचा फरक आहे तो फरकसुद्धा बंद झालेला आहे, तो फरक तात्काळ चालू करावा. त्याचप्रमाणे 53% महागाई भत्ता राज्य सरकारचा लागू झालेला आहे. आम्हाला मात्र 47%वर अजून रखडून ठेवलेलं आहे आणि त्याचे जे काही 2018पासूनचे एरियर्स आहेत, त्याची जी बाकी आहे त्या बाकीसह आम्हाला डीएची अंमलबजावणी लागूकरण तात्काळ करावं अशी आमची सरकार दरबारी आणि प्रशासनाकडे मागणी आहे. स्पेअर पार्टचा पुरवठा, नवीन चाशीस आणि जे धोरण या दिवसांमध्ये किंवा पुढील दिवसांमध्ये जे धोरण राबवण्यात येत आहे की नवीन बसेस ज्या खरेदी करतायत, अगोदर गेल्या 50 वर्षापर्यंत सेंट्रल वर्कशॉप हेच आपला एसटी महामंडळाच्या नवीन बसेस बांधून देत होत्या. मात्र ह्या दिवसांपासून असं धोरण आखण्यात आलेलं आहे की पूर्ण नवीन बसेस ही बाहेरच्याच कंपनीतून घेत आहेत आणि त्याच्यामुळं जे मध्यवर्ती कार्यशाळेचं जे कर्मचारी आहे त्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातलं जे काम आहे याच्यावर गडांतर येण्याची फार मोठी भीती आणि शंका आमच्यामध्ये आहे. आणि म्हणून ज्या बसेस बाहेरून खरेदी करणार आहेत त्या बसेस पुन्हा मध्यवर्ती कार्यशाळा नागपूर, चिकलठाणा आणि पुणे या माध्यमातून त्या बांधण्यात यावे अशी आमची आग्रहाची मागणी आहे आणि त्याबरोबर त्याचा जो स्पेअर पार्ट पुरवठा आहे तोही वेळेवर करण्यात यावा.
स्पेअर पार्ट पुरवठा किती दिवसापासून भेटला नाही तुम्हाला?
स्पेअर पार्ट पुरवठा भेटतो, परंतु आज मी त्याला आम्ही जुन्या चॅसीजवरच बांधकाम करत आहोत, रिबॉडी बिल्डिंग करत आहोत. त्याचे किलोमीटर झालेले असतात आणि त्याच्यामुळे त्याचे जे काही चॅसी संबंधितले जे पार्ट असतात, स्पेअर पार्ट असतात, ते वर्न आउट झालेले असतात, त्याची झीज झालेली असते आणि त्याचाच परिणाम नंतर जास्त ज्यावेळेस त्या बसेस धावतात त्याचं मेंटेनन्सचं प्रमाण किंवा त्याचं जे ब्रेकडाऊनचं प्रमाण आहे ते जास्त प्रमाणात वाढलेलं आहे आणि मग त्याचा जो परिणाम प्रवाशांमध्ये आणि जो जनसामान्यांमध्ये होतो, एसटीची जो परफॉर्मन्स किंवा त्याचं जे काय आतापर्यंत रेकॉर्ड आहे त्याच्यामध्ये प्रवाशांची आणि जनसामान्यांची नकारात्मकता वाढते.
तुमचं नाव सांगा सर.
राजू पवार, विभागीय सचिव, एसटी कामगार संघटना, चिकलठाणा विभाग.
Thank you.